Hello everyone, welcome to my channel. बऱ्याच लोकांचा गुळाचा चहा करताना फुटतो, पण मी आज तुम्हाला अशी recipe सांगणार आहे ज्या चहा फुटणारही नाही आणि टेस्टीही बनेल. चला तर मग आपण recipe ला सुरुवात करूया. गॅस किंवा इंडक्शनवर एक भांडे ठेवून त्यात एक कप पाणी टाकून घ्या. मग त्या पाण्यामध्ये चार चमचे चहा पावडर टाका. इथे मी दोन कप चहा बनवणार आहे म्हणून मी चार टीस्पून चहा पावडर ॲड केली आहे. त्याला छान उकळी येऊ द्या आणि लगेच त्यात मस्त अद्रक किसून घाला. मला अद्रक खूप आवडते म्हणून मी भरपूर अद्रक किसून घालते. अद्रक टाकल्यानंतरही छान एक उकळी येऊ द्या. छान उकळी आली म्हणजे अद्रकचा स्वाद त्या चहामध्ये उतरतो. आता आपण यात दूध घालूया. Netherlands मध्ये इथे अशा पद्धतीचेच दूध मिळते, ते मी ॲड करते. आता मी एक कप दूध घालते. दूध घातल्यानंतर चहाला उकळी यायला थोडा वेळ लागेल, पण चहा खूप व्यवस्थित उकळून घ्यायचा आहे. चहाला उकळी येईपर्यंत आपण पुढची तयारी करून घेऊ. मी चहासाठी अशा पद्धतीची गूळ पावडर यूज करते, जी चहामध्ये अगदी पटकन विरघळते. तुम्हाला किती गोड आवडते त्यानुसार कपामध्ये गूळ पावडर टाकून घ्या. आता चहाला उकळी फुटली आहे. चहा मस्त वरती येतोय. छान चहा बनण्यासाठी चहा व्यवस्थित उकळून घेणे खूप महत्त्वाचे असते. चहा जर व्यवस्थित उकळला नाही तर त्याची चव तितकी छान लागत नाही. चहा माझा खूप फेवरेट आहे. मी ऑल टाईम रेडी असते चहासाठी. पण Netherlands मध्ये किंवा Netherlands सारख्या इतर कंट्रीजमध्ये बाहेर जेव्हा जातो तेव्हा आपल्या इंडियासारखा चहा मिळत नाही. इथे विदाऊट milk चहा घेतात, पण मी घरी आवर्जून असा दुधाचा चहा बनवते. आता आपला चहा छान उकळला आहे, आपण गाळून घेऊया कपांमध्ये. दोन्ही कपांमध्ये मी चहा टाकते. किती मस्त वाफळलेला चहा दिसतोय. चहा टाकल्यानंतर आपण आता स्पूनने गुळ पावडर मिक्स करून घेऊया. आणि येस, इथे आता आपला चहा रेडी आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कळवा आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओत.